Vaibhav Patil vlogs. आम्ही नॉर्मल आपले फिरण्याचे ब्लॉग बनवतो, पण आज
तेंडुलकर.
तेंडुलकरांची एंट्री सुद्धा मैदानामध्ये झालेली आहे. साई संतोष टोरकर, ठाणे विटाकर.
मुंबईमध्ये हर्ष संजय भोईर, अनिल तुळशीराम भोईर आणि निखिल दुंदाराम भोईर या नावाने पळते.
आणि शर्यतींचा वेड लावला किंवा शर्यतींची आवड जी निर्माण झाली ती ह्या बैलापासून आहे माझी.
आमचा Vaibhav Patil दादा ठाणे जिल्ह्यात फेमस झाला. आमचा Vaibhav Patil दादा कल्याण शहरात फेमस झाला.
चला मंडळी, पुन्हा एकदा शर्यतीमध्ये आलो, निघालो कोरेगावला. आपल्या गाडीत कोण कोण येतो बघू. सध्या सागर आणि मी आहे. सुप्रसिद्ध आता सध्याच्या गाडावाला निखिल शेठ भोईर आपल्या बरोबर आहेत आणि आपल्याला निघालो कोरेगावला जायला. विशाल दादा भोईर सुद्धा आपल्या बरोबर आहेत.
जस्ट
आणि सध्याच्या चर्चेत असलेलं, बहु चर्चेत असलेलं नाव
विनायक शेठ तेंडुलकर.
तेंडुलकरांची एंट्री सुद्धा मैदानामध्ये झालेली आहे.
बैलगाडी क्षेत्रात
कसं बोललो ना स्वाती त्या दिवशी, आयला लय हसायला आलं मला. पण एक जरा बरा पण वाटला रे.
बरं होता
मा बाजू होता ना मा यायला तुझ्यामुळे आली शर्ती बघायला लागल्या मला निवाली आग लावायची काम आधी.
तुला पण खरेदी करून टाकला.
चला, फायनली एक्सप्रेसला लागलो आम्ही.
बघायला येत नाही ना संपलं ना बाईक
आपण शब्दांचा वापर करू नये. फायनली पहिला ब्रेक फूड मॉलला थांबलोय. सगळे गेले आतमध्ये. कुठे गेले? कोणाला गाडी लागते, त्याला गाडी लागते, त्याला उतरावा नाही. पुढे वाजता का मी?
नाही ए पुढे नको जाऊ विचारा.
मला काय प्रॉब्लेम नाही.
अरे आमची लहान लागतात.
सागरला तुम्ही पुढे बसला म्हणजे तुम्ही निचाकलं. हा परत टिकी बोलू. सागर शेठ भोईर यांना पुढे बसण्याची ऑफर. सागर, तू मागे बसल्यावर बाब्या रोखू वाटतो नुसार.
मागे बसले यांची चिमणी होईल चिमणी.
चला, फुटबॉल मध्ये आम्ही नाश्ता इथे केलेला आहे.
टेस्टी आणि पाचक, टेस्टी आणि पाचक असं आमली इमली लड्डू खालो.
आंबळी पदार्थ घेतले, आंबळी पदार्थ.
इमली लड्डू.
हा, सीएनजीला लाईन आहे, तोपर्यंत भाकरी खाऊन घेऊया. सागर, सागरने गेलं चिकन खायला. विचारला चांगली भाकर खात. चला या चटणी खायला शेंगदाण्याची. सीएनजी भरायला आलोय आणि शेवटच्या 10 गाड्या बाकी आहेत आणि आता आमचा नंबर लागलेला आहे सीएनजी मध्ये. थोडक्यात नंबर लागला. सागर शेठ इधर चर्चा में. अरे काय बाब्याची चर्चा चालू आहे तुझ्या आईला. ए विशाल दा, तो बघ काहीतरी बोलतो बघ सागरला. सागरला काहीतरी बोलतो बघ तो अजून. सागरला बोलतो बघ तो अजून काहीतरी.
बाबा तुझ्या भेटीचा बोलावना सांग मला जाशील का बाबा तुझ्या भेटीचा बोलावा.
साई संतोष टोरकर ठाणे विटाकरांचा साई.
साई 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 जाम भारी वाटतो ना रे. ही कोणाला ती जाऊन बनवली, ते कोणाला बसवलंय?
पुण्या असू घेऊन जर तिथे उभं राहिला तर तुला पण बाजूला हो बोलणारच नाही.
गुड मॉर्निंग, शुभरात मंडळी. चला सकाळी सकाळी आज नाश्ता लागलाय आपल्याला, कांदेपोहे खायला या, नाश्ता करूया आणि कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानाला निघूया, जिथे आपल्या बैलाचा पैरा शिवाचा पैरा हिंदकेसरी कॉकटेल सुंदर सोबत आहे आणि सुंदर पैरा केलेला आहे निखिल दुंदाराम भोईर गरीबाचा वाडा यांनी. तर बघूया आज बैल कसा पळतो आणि शिवा ग्रुप देवीचा पडा ह्यांचं नियोजन कसं होतंय आणि गाडी कशी पळते बघूया आपण. फायनली आम्ही कोरेगावच्या मैदानाला आलोय आणि विशालदा सुद्धा आपल्या बरोबर आहे. चला कोणती कोणती बैलं आली आहेत बघूया व्हिडिओच्या माध्यमातून. नॉर्मल आपल्या नॉर्मल व्हिडिओ बनवूया. मथुर आहे समोर. सूरज दादा गुड मॉर्निंग.
गुड मॉर्निंग दादा, बरं आहे ना?
कसं काय बाकी?
मस्त मजेत. तुमच्या आशीर्वादाने चालले सगळं.
लवकर झालं व्हिडिओ बघितले तुझे, व्हिडिओ बघितले म्हणजे तुझे.
घ्या मस्त शूट.
चला सगळ्यांचा लाडका मथुर आलेला आहे.
सँडी आणि यादव दादा भेटलेले आपल्याला.
नमस्कार नमस्कार.
दादा कधी आले?
मी सकाळी आलोय 8ला.
असं लवकर आले.
हा, तरी लेटच झाला व्हिडिओ टाकाय.
जरा व्हिडिओ पडले आपल्या, <laughs> झाले मुलाखती वगैरे चालू.
हो हो हो, वगैरे वगैरे सांगितले. हा, मुलाखती नाही आता, आता थोड्या वेळानं करूया आपण.
ओके, बाकी आहे चाललंय.
बाकी
चला दादांना भेटून आज दादांना आपण नेहमी यूट्यूबवरती बघत होतो, पण आज साक्षात बघायचा योग आला दादांचा.
हम्म.
आपण Vaibhav patil vlogs, आम्ही नॉर्मल आपले फिरण्याचे ब्लॉग्स बनवतो, पण आज शर्ती बघायला आलो.
काय काय नाव तुमचं? हो का? अरे वा, बैलगाड्याचं चांगला झाला.
<laughs> चला बघूया, चला चला.
All the best, all the best.
आपला वेरगावचा 2 नंबरचा मानकरी
मॅडम, रोहनला फोन करून उठायला सांगा ना.
शिवा सध्याच्या कंडिशनला आपल्या डोंबिवलीचं नाव साताऱ्यापर्यंत नेलंय असा आपला शिवा मैदानात आलेला आहे. आणि शिवासोबत हिंद केसरी कॉकटेल और सुंदर पिंटू शेट मोडक वडकीकरांचा
नमस्कार मित्रांनो, मी सर्वांचा लाडका Vaibhav Patil यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत आहे. दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव सागर सुरेश भैर,
राहणार?
डोंबिवली.
दादा, तुमच्या बैलांचं नाव काय?
आमच्या बैलाचं नाव शिवा.
दादा, आतापर्यंत तुमच्या बैलांनी किती नंबर केलेले आहेत?
आत्तापर्यंत आम्ही 3 नंबर केली.
कोणत्या कोणत्या मैदानात?
वडकी मैदान, एकविरा पाटील आणि आता मुळशीमध्ये.
कितवा कितवा नंबर केला काय सांगू शकता?
दोन वेळा 2-2 नंबर केले आणि क्वार्टर फायनलसाठी पण दुसऱ्या नंबरसाठी उतरला.
तसंच तुम्ही आता तुमच्यासोबतचा पैरा आणि तुमचा पुढचं नियोजन कसं काय आहे?
पायऱ्याचं नियोजन पूर्णपणे झालेलं आहे आणि पायरा आम्ही थोड्याच वेळात जाहीर करणार आहे.
आणि तुमची गाडी कोणत्या गटाला पळणार?
अजून ते निश्चित नाही, पायऱ्याचे बैल आल्यानंतर आम्ही ते ठरवणार आहे.
तसंच तुमच्या दादा आज आपली कोणत्या नावाने गाडी पळणार आहे काय सांगू शकता का तुम्ही?
आपल्या तशा आज 3 चिठ्ठ्या आहेत टोटल, पण एक 66मध्ये, एक 23मध्ये आणि एक 17मध्ये. पण बघू आपल्या पहिल्यातल्या, आपल्या तशा मधूनच लागल्या चिठ्ठ्या, पण आपण बघू आता ठरवू पहिल्यातलं बैल आल्यावर कुठे पळायचं काय पळायचं.
मग आज तुमचं नियोजन कसं काय असेल?
आज एकदम नावातलाच बैल आहे, कॉकटेल म्हणजे सुंदर पिंटू शेटचा, तो आपण बैल घातला आहे.
आणि नेहमी गाडी आम्ही तुमच्या मैदानात बघत असतो. एकविरा पाटीलला पण आम्ही गाडी ऐकली होती, विनायक शेठ तेंडुलकर नावाने गाडी पळते. तर दादा, तुम्ही काय सांगू शकता तुमच्याबद्दल?
नाही, तिथे आपल्या नावाने गाडी पळालेली त्या मैदानात, आपल्या नावाची चिठ्ठी होती म्हणून तिथे आपल्या नावाने पळालेली गाडी. पण गाडी मुंबईमध्ये हर्ष संजय भोईर, अनिल तुळशीराम भोईर आणि निखिल दुंदाराम भोईर या नावाने पळते.
आणि
शेवाळ्याबांचा पाखऱ्या अतिशय सुंदर देखणं रुबाबदार बैल आहे आणि खूप स्पीड आहे सध्याच्या कंडिशनला. सगळे मोठे मोठे नंदी आलेले आहेत. बॉस आला आहे, तिकडे सर्जा आला आहे, निंबाळकर सरांचा सर्जा, गोल्डन एक्सप्रेस बब्या, पाखऱ्या, परत भुंगा, परत आपला शिवा, बकासूर, सगळेच नंदी आलेले आहेत आणि खूप मजा येईल बघायला शर्यत बघायला. चला आता शर्यत बघूया. आलेलं आहे डोंगरिया, कसा आंबरतो बघा डोंगरिया.
अर्जुन ना? हो, अर्जुनच. महाराष्ट्राचा लाडका लखन, छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन. आज सगळीच बैल बघायला भेटली मैदानामध्ये आणि आज आल्याचं सार्थ झालं आहे, कारण नामांकित नंदी बघायला भेटली की जरा बरं वाटतं आणि मैदानामध्ये आल्यानंतर जरा त्यांना बघितल्याचा आनंद वेगळा असतो. घरी 1 BHK फ्लॅटचा मैदान झाला होता, त्याचा मानकरी हिंदकेसरी शंभू. हा कोलंबीकरांचा शंभू, कोलंबीकरांचा शंभू.
शंभू.
चल एक्सप्रेस हरिण बलमा. अखंड महाराष्ट्राची शान, आन बान शान, सगळ्यांचा लाडका दशमी हिंद केसरी बकासूर. बकासूरला बघितल्यानंतर जरा शांत वातावरण वाटतं एकदम. ज्या बैलाने शर्यतींचा वेड लावला किंवा शर्यतींची आवड जी निर्माण झाली ती ह्या बैलापासून आहे माझी. कारण हा बैल जेव्हापासून पळायला लागला तेव्हापासून मी शर्यती बघतोय आणि खूप छान वाटतं. हा बैल किंवा गोटचा सर्जा किंवा निंबाळकर सरांचा सर्जा, ही बैलं असली की बघायला जरा लाईव्हवरती पण मजा येते.
या गाडी क्रमांक 2च्या बैलगाडी मालक गाड्या लावून घ्या. वरडा हिंद केसरी मानाच्या मैदानातला, कोरेगावकरांच्या मैदानातला गाडी क्रमांक 2 वरडा.
तेजाभाई सर्जा भुंगा यांचा बॅनर आहे टेम्पोवरती. भुंगा बघा ना कसं बसतो. हिंदकेसरी सर्जा सध्याचा बहुत चर्चेत बैल.
सर्जा सुद्धा खाली झालेला आहे, सर्जा आणि चिक्या. हा.
गड क्रमांक 21 चा निकाल.
साहिल फुलोरे द्वारली प्रतिष्ठान यांचा 622 हरण्या आणि हे सगळे मानकरी हे जिंकलेले त्याने सगळे. थार सुद्धा जिंकलेली आहे आणि तो पळायला गेलाय. तर चला आपण पण खाली जाऊया आता बघायला. महाराज वराड एक्सप्रेस. वराडेकरांचा लारा झालेला आहे. भरपूर वेळा शिरसोटीची रायफल जी गुलालाची मानकरी राहते, आपण तिला टीव्हीवरतीच बघवतो या मोबाईलमध्ये बघवतो. आज समोर बघण्याचा योग आला आणि खूपच सुंदर बैल आहे. बस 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 रायफल बस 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 रायफल बस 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 रायफल बस. शाबास.
बसत नाही ना लवकर ते मैदानात.
हा.
मैदानात आलं की लवकर बसत नाही ना.
हा.
गड क्रमांक या मैदानातला 21 ते 30 या ठिकाणी बैलगाडी मालक ऐका आणि गाड्या झुपायचा मार्ग करायचा आहे. गड क्रमांक 21, एक वरती साखरगड निवासी प्रसन्न प्रदीप भोसले, राजकुमार भोसले किरी, पावती क्रमांक 400. 2 वरती वाळू सम्राट राजशेठ भोसले स्वराज फॅन्स क्लब धामनेर, पावती क्रमांक 661. 3 वरती लक्ष्मी माता महालक्ष्मी प्रसन्न राजेश्वर गवळकर वापगाव पुणे. 4ला ज्योतिर्लिंग प्रसन्न सम्राट संभाजी पवार सदाशिव उगलेवाडी, पावती क्रमांक 160. 5ला नाश्ता प्रसन्न सरकार ग्रुप सातारा, पावती क्रमांक 500.
कॉकटेल आले. यो यो करे.
वर्णात प्रसन्न पौरा सूरज जाधव जळगाव पावती क्रमांक 156.
सुंदर
7ला सदस्य आयुराश्रम पावती रुद्राज पावती पावती क्रमांक 400.
ए सुंदर गेला, सुंदर गेला ते ड्रायव्हरचा.
8ला वेदाश्रम प्रसन्न तालीम पावती क्रमांक 477.
चल कॉकटेल आले ना.
आणि 9ला फेरंगासाठी प्रसन्न चांगले प्रसन्न आदित्य जगताप कारंडे तामगडा पावती क्रमांक 88. हा या मैदानातला 31 आहे.
चलो आपली गाडी खाली निघालेले.
32 आला 32 मध्ये गेला जान्हवी प्रमोद जाधव रुद्र प्रवीण जाधव स्वामिनी ग्रुप.
बादशाह शिवा त्याच्याबरोबर कॉकटेल.
ओंकार संजय फके तुषागिरी यांचा देवा उजवीला पाहिला आणि डावीला रायबा पाहिला.
श्री कॉकटेल बरोबर आपला पायरा आहे.
सुंदर अशी गाडी पळवली. त्याबद्दल या ठिकाणी ड्रायव्हरला 500 रुपयाचा इनाम आहे आणि समाजकर्त्यांना 500 इनाम आहे शंभू ड्रायव्हरला.
पिंटू शेट सुद्धा आलेले आहेत.
32 मध्ये 1ला जान्हवी प्रमोद जाधव रुद्र प्रवीण जाधव कुलस्वामी ग्रुप चिंचवली पावती क्रमांक 757. 2ला मसवा प्रसन्न सुशील दादा आगावळे राहुल बापू जाधव पुसेगाव पावती क्रमांक 442. 3ला सुखदेव दत्तू फडतरे वाकेश्वर लक्षामाने चरण पावती 695.
कॉकटेल आणि शिवा
4ला भरनाथ प्रसन्न शंभू ग्रुप जळगाव पावती क्रमांक 771. 5ला हिंदकेसरी उतरण्यावर आवाहन पावती क्रमांक 35.
ओ चला बिंजोची गाडी खाली झालेले.
6ला गादेवी प्रसन्न कैलासवासी नामदेव राजे वरते भिवंडी पावती क्रमांक 84.
ए कसं काय सुंदर कॉकटेल सुंदर
7ला भवानी सम्राट राजेश्वर भोसले स्वराज 855 फॅन्स क्लब जामनेर पावती क्रमांक 607.
दैवाचा बादशाह शिवा.
8ला शक्तिवान प्रसन्न अतुल प्रसन्न शिवसंजय जगताप दातागड पावती क्रमांक 651. आणि नवला स्वामी समर्थ प्रसन्न सुंदर विशाल भोगते फाउंडेशन भोसले फाउंडेशन कसवाडी पावती क्रमांक 599. हा 32 आहे. गड क्रमांक 33 आहे. 33 मध्ये गेला पहिला प्रेम भैया सुटले जळगाव बळीराम पार्ले छत्रपती संभाजीनगर पावती क्रमांक 285. 2 आहे पद्मावती प्रसन्न मैत्री मनोज भैया काटकर पावती क्रमांक
निलेश अभ्या कुठे गेला रे?
पावती क्रमांक 104.
नमस्कार दादा, तुमचं नाव?
माझं नाव योगी पाटील, डोंबिवली.
दादा, तुमचा बलमा बैल आणि हिंदकेसरी बलमा हा बैल खूप नावाजलेला आहे. आता आज बैल आपल्याला मैदानामध्ये पाहायला भेटेल का?
नाही, आज नाही आलाय बैल. काही कारणास्तव पायरा वेळेवर कॅन्सल झाला, त्याच्यामुळे नाही आलाय.
दादा, बैलाने आतापर्यंत किती ठिकाणी गुलाल आणि कसं काय बैलाचं नियोजन असतो?
आता रिसेंटला बैलाचा कोणता गुलाल नाही, पण एक वेळ गाजवलाय बैलाने.
आणि आतापर्यंत तरी तुम्ही सांगू इच्छिता किती फायनल आणि किती वेळा हिंदकेसरी?
आपला बैल ट्रिपल महाराष्ट्र केसरी आहे. याच मैदानात, कोरेगावच्या मैदानात बैलांनी एक नंबर करून बुलेटचा मानकरी झालेला आहे.
दादा, आता बैलाचा प्रवास आणि बैलाचा वय काय आहे?
मी बैल घेतला होता माझ्याच वाढदिवसाच्या दिवशी 18 मे 2018ला मी 10 महिन्याचं वासरू घेतलं होतं. जवळपास आता एक बैलाचं वय 7 वर्ष होईल.
आणि सातत्याने बैल तुमच्याच नावात पळत असतो?
हो, माझे मामा आहेत संतोष पावशे काटे मानवली आणि योगी पाटील डोंबिवली या नावाने बैल पळतो.
बैल दादा आता तुमचा कुठे असतो, घाटावर असतो की मुंबईला?
आता सध्या बैल रमेश बनकर डोरलेवाडी यांच्याकडे आहे.
आणि मुंबईमध्ये नियोजन कोण बघतं बैलाचं?
मुंबईमध्ये सगळं नियोजन मी स्वतःच करतो.
आणि दादा, तुमच्या बैलाचे समर्थक आणि बैलाची फॅन फॉलोईंग कशी आहे?
भरपूर आहेत. आज सगळे सोबत आले आहेत त्या, पण काही कारणास्तव बैलच मैदानात आला नाही.
हा, मग आजच्या कोरेगावच्या मैदानात यायचं तुमचं कसं काय ठरलं?
आता आमचा दुसरा बैल आहे शिवा, डोंबिवली देवीवाडीचा शिवा, ह्या बैलासोबत आम्ही आलोय मैदानात.
आणि आज मग शिवासोबत आणि शिवाचं कसं काय नियोजन आहे आज?
आज शिवाचं नियोजन खूप मोठं केलं आहे. आज पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल आणि शिवा ही गाडी पळणार आहे.
गाडी कोणत्या गटाला पळेल काय सांगू शकता तुम्ही?
गाडी 24मध्ये 6 नंबर तासावर पळणार आहे.
ओके, धन्यवाद दादा बाईट दिल्याबद्दल.
Thank you.
Arjun ना? हो, अर्जुनच. महाराष्ट्राचा लाडका लखन, छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन. आज सगळीच बैल बघायला भेटली मैदानामध्ये आणि आज आल्याचं सार्थ झालं आहे, कारण नामांकित नंदी बघायला भेटली की जरा बरं वाटतं आणि मैदानामध्ये आल्यानंतर जरा त्यांना बघितल्याचा आनंद वेगळा असतो. घरी महाकाल, बुलढाणा एक्सप्रेस बब्या, फौजी ग्रुप बुलढाणा यांच्या आन बान शान बब्या. लक्षा फॅन्स क्लब बावधन, बावधनकरांचा लक्ष पळायला गेला वाटतं, पळायला गेला बावधनकरांचा लक्ष. सर्जा शे यार, सगळा मूड खराब झाला आमचा. असा बैल हरला शिवा आणि कॉकटेल फाकल्यामुळं बैल हरलेले आहेत आणि सगळा मूड निघून गेलेला आमचा. आता बघायचं शर्ती बघायचा मूड निघून गेलेला आहे. असं विचार करतोय आम्ही आता घरी निघूया. बघूया काय करतात आता सगळे. सगळ्यांचा विचार विनिमय घेऊ, कारण कंटाळा आला, मूडच नाही राहिला. शे.